भीमाच्या संसारी जसं की फुल चांदण. भीमाच्या संसारी जसं की फुल चांदण. भीमाच्या संसारी जसं की फुल चांदण. संसारी जसं की फुल चांदण. भीमाच्या संसारी जसं की फुल चांदण.
क्या बात है. जरा जोरदार जोरदार टाळ्या आमचे मित्र दिनेश हेरोडे यांच्यासाठी झालं पाहिजे. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळे जर पाहिलं तर आजची स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालले, ही पुण्याई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आपण पाहतो की गावच्या सरपंच पदापासून तर देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत आजची स्त्री विराजमान आहे, ही पुण्याई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि म्हणून आजची भगिनी म्हणते, आजची भगिनी म्हणते की दुनिया की मुझे परवाह नहीं, जीती हूं मैं शान से, दुनिया की मुझे परवाह नहीं, जीती हूं मैं शान से, जिंदगी बदल गई मेरी भारत के संविधान से, क्या उंगली उठाए मुझ पर ये जालिम जमाना, क्योंकि ताल्लुकात रखती हूं मैं भीम जी के खानदान से. एक सुंदर गीत सादर करण्यासाठी पुन्हा एकदा गोडगळ्याची गायिका पूजा सावंत. जरा जोरदार जोरदार टाळ्या.
लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
माझ्या साहेब झाला, गुरुवरणार पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याच घराण्याचे सरकारी नोकरात, त्याच घराण्याचे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. अरे नाचायचं, जयंती आहे. मी दाखवते या. राजवाड्यातला माणूस आता गावात आला, राजवाड्यातला माणूस आता गावात आला. साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडूबा झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. या लहान मुलींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. जय भीम. एका विहिरीवर पाणी पाया लागल शेंगाया, एका विहिरीवर पाणी पाया लागल शेंगाया. तिथं समतेचं मंदिर आता लागल बांधाया, तिथं समतेचं मंदिर आता लागल बांधाया. नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. लय बळाला माझ्या उंबळ पोरात, लय बळाला माझ्या उंबळ पोरात. बाबासाहेबामुळं
ठरला मा जिजाऊचा छावा, अरे महाप्रतापी ठरला मा जिजाऊचा छावा. या देशाचा शिल्पकार झाला तो भीमाईचा भिवा. दोघांच्या कीर्तीचा गंध दरवळे या भूवरती. अरे एकाने तलवारीने तर दुसऱ्याने लेखणीने घडवला इतिहास नवा, लेखणीने घडवला इतिहास नवा.
दोनच राजे, दोनच राजे इथे गाजले या कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले या कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
बाबासाहेबांच्या विचारधारेवरती चालणारे आम्ही माणसं आहोत माझ्या मित्रांनो. आणि म्हणून म्हणे की ये देश हमारा है, ये देश हमारा है, इसलिए देश हमें प्यारा है. दुनिया चाहे कुछ भी कहे, जय भीम हमारा नारा है. ये देश हमारा, इसलिए देश हमें प्यारा है. दुनिया चाहे कुछ भी कहे, जय भीम हमारा नारा है. बड़े जालिम थे वो लोग जिन्होंने शूद्र कह के हमें धिक्कारा है, लेकिन इस कुदरत का करिश्मा तो देखो, मेरे भीम ने देश का संविधान लिखकर इन जालिमों के मुंह पर तमाचा मारा है, तमाचा मारा है, तमाचा मारा है. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यामुळे स्वाभिमानाचं जीन आलेलं आहे. आज आम्ही ताट मानेने चालतो माझ्या मित्रांनो. ही ओळख आहे आमची, ही ताकद, ही ऊर्जा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आहे. क्योंकि हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. हम जब ठहरते हैं तो आंधी तूफान भी ठहर जाता है. हमें बदलने की कोशिश मत करना, क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है, पूरा इतिहास बदल जाता है. क्योंकि हम जब हंसते हैं तो गुलशन को खिला देते हैं, हम जब बरसते हैं तो पहाड़ों को हिला देते हैं. हमें जलाने की भी कोशिश मत करना, क्योंकि हम तो जलते हैं लेकिन जलाने वालों को भी जला देते हैं.
हा समाज आहे आमचा माझ्या मित्रांनो. आणि म्हणून म्हणे लाचारीचं जीणं गेलं, अरे माणूस पण आलं. लाचारीचं जीणं गेलं, माणूस पण आलं. तुझ्याचमुळे भीमराया जीवनाचं सोनं झालं. मनुवादाला मातीत गाडून तू भिडलास मनुवादाशी, आज उत्तुंग झेप घेतोय, भिडतोय जाऊन नभाशी. शिकलास सवरलास मोठा झाला, हे उपकार माझ्या भीमाचे पाठी. अरे पोटची लेकरं त्याची औषधाविना गेली, कारण तो लढत होता, झगडत होता तुमच्या माझ्यासाठी. आज मोटार गाडी बंगला माडी सारं तुझ्याकडे आहे रे. आज मोटार गाडी बंगला माडी सारं तुझ्याकडे आहे रे. ही किमया त्या युगपुरुषाची, कुणा देवाचं देणं नाही रे. अरे भीमानं दिला सुखाचा घास, कारण तो ठरला बाप आणि माय रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रे, बाबासाहेबाची सही आहे रे.
माय बापाहून भीमाचा उपकार लय हैरा. माय बापाहून भीमाचा उपकार लय हैरा. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. माय बापाहून भीमाचा उपकार लय हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय रे.
या सहीची किमया न्यारी, केली बदलून दुनिया सारी. या सहीची किमया न्यारी, केली बदलून दुनिया सारी. दीन दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव नारो नारी. काल कुत्र्या समान होता, काल कुत्र्या समान होता, आज जिनशाही हाय र. काल कुत्र्या समान होता, आज जिनशाही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे ग. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. माय बापाहून भीमाचा उपकार लई हाय रे. माय बापाहून भीमाचा उपकार लई हाय रे. गाणार का माझ्यासोबत? अरे हो की नाही? हो ना? जरा जोरदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मी म्हणणार खाता त्या भाकरीवर, तुम्ही काय म्हणायचं? बाबासाहेबाची सही आहे, लेकरं हुशार आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आम्ही खातो त्या भाकरीवर. जोरात आवाज आला पाहिजे पुढे. आम्ही पितो त्या पाण्यावर, आम्ही घेतो त्या शिक्षणावर, आम्ही घेतो त्या पगारावर, आज मिळालेल्या हक्कावर, आज मिळालेल्या मानावर. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे र. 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 तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे र.
तलवार से भी फार के. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यामुळं आज आमची पोरं लाल दिव्याच्या गाडीतून फिरायला लागले. ही बाबासाहेब आंबेडकरांची पुण्य आहे, बरोबर आहे की नाही? अरे लाल दिव्याच्या गाडीतून पोरं आमची फिरायला लागली आहेत, लाल दिव्याच्या गाडीतून पोरं आमची फिरायला लागली आहेत आणि हे पाहून वैरी मनातल्या मनात झुरायला लागले आहेत. लाल दिव्याच्या गाडीतून पोरं आमची फिरायला लागली आहेत, हे पाहून वैरी मनातल्या मनात झुरायला लागली आहेत. अरे ज्यांना आमच्या सावलीचा विटाळ होत होता तेच आता मानाने जय भीम करायला लागले, मानाने जय भीम करायला लागले. सुंदर गीत पुन्हा एकदा.
मधली माडीला, राजा राणीच्या कुडीला, मधली माडीला आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी, आता आली या मल्हारी, त्या माडीच्या गाडीला आबा शंकर मल्हारी. तू कुळाचा भिकारी, आता आली या मल्हारी, त्या माडीच्या गाडीला आबा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतो तुझ्या किड्याच्या वाडीला, जत्रा उरूस करतो तुझ्या किड्याच्या वाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
बाई माया विमान विमान माय सोन्याला भरली, बाई माझ्या विमान विमान माय सोन्याला भरली.
बाई माया विमान विमान माय सोन्याला भरली ओटी.
बाबासाहेबान दिलंय तुम्ही छान नाचताय. हा, नाही, मी बघितलं तुम्हाला तिथून.
बहुत अच्छा धम्म सामाजिक संस्था kamothe Navi Mumbai यांच्या
खूप छान अ, सुंदर प्रोग्राम तुम्ही केलात, खूप आवडला आम्हाला. युट्यूबवर जाऊन नक्की बघा आणि शेअर करा.
तुला एक सांगायचं, नंतर मी सांगेन ते काय ते.
त्यांना फोटो काढायचा आहे.
अरे कुत्र्यामध्ये घ्या, आम्ही सांग
आमची फॅमिली, आम्ही बोललो ना तुम्हाला फॅमिलीची ओळख.
अरे बजेट बनवा ना,
ही मम्मा आहे, हे पप्पा आहेत.
बजेट बनवा ना, ह्याच्यापेक्षा दमदार करू ना.
आमचं चाललंय.
सगळ्यांकडनं त्या ग्रुपमध्ये टाका ना सगळ्यांनी दोन दोन तीन तीन हजार रुपये द्या. बघू, मामाने मला फोन केलाय, ते बघू काय होतंय. मामा बोला मी स्वतः पण देतो, काय असेल ते विषय काय होतं. वाजवले त्यांनी सकाळी.
हा लगेच फोटो आहे बघा.
आपण डान्सर बिन्सर घेऊन येऊ मस्त.
सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत घरी आणि खूप छान प्रोग्राम होता, ऑसम, एकदम भारी, खूप छान. आणि आता हे लोक पण पॅकअप वगैरे करतायत, मागे सगळं पॅकअप चालू आहे. आणि हे शैलू मामा. आता आम्ही चाललो घरी आमच्या, निघूया घरी.
छान डान्स करते मस्त.
काय तुझं नाव? अदिती. छान डान्स.
तिळगुळ घेऊन आम्ही आलेलो तेव्हा.
नाही नाही, साहिल दादा बॅडमिंटन खेळायला चल ना.
तिळगुळ घेऊन आले.
साहिल दादा बॅडमिंटन. छान डान्स केला, छान डान्स केला. एक सेकंड, एक सेकंड. सो आता मी चाललो आहे घरी. दर्शन दादा मला घरी सोडतोय आणि मम्मी ते सगळे पा- मागून येत आहेत. सॉरी गाईज, एवढा अंधार दिसतोय, पण इथे अंधारच आहे, इथे स्ट्रीट लाईट एवढा खास नाही. आ, आता गोरे दिसायला लागले मी. सो आता असं आहे आणि मी घरी जाते आता मस्त घरी जाऊन.